नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLDमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज पुन्हा मी तुमच्यासमोर एक टाकाऊपासून टिकाऊ एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारं घरच्या घरी मिक्सरचं कवर ते मी कोणत्या पद्धतीने बनवलेलं आहे. टाकाऊ ब्लाऊजचा इथे मी खूप छान असा वापर केलेला आहे आणि त्यापासूनच मी मिक्सरचं कवर बनवलेलं आहे. चला तर मग बघूया मिक्सरचं कवर मी कसं बनवलेलं आहे. त्याकरता इथे ब्लाऊजचं कापड मी घेतलेलं आहे आणि अस्तरचं कापड देखील घेतलेलं आहे. तर अस्तरचं कापड स्क्रीनवर दिसत आहे त्या मापाने मी कट करून घेतलेलं आहे. 4 पीस इथे मी कट केलेले आहेत अस्तरचे आणि ब्लाऊज पीसचे देखील 4 पीस त्याच मापाने मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर ब्लाऊजचं एक कापड आणि अस्तरचं एक कापड घ्यायचं आहे आणि त्यावर अशा उभ्या आडव्या आपल्याला रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि त्या तिथे शिलाई मारून देखील घ्यायची आहे. अशाच प्रकारे चारही आपल्याला पीस तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे एक पीस मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे, शिलाई मारून घेत आहे. पीस आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत, त्याला शिलाई अस्तर जोडून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे चारही पीस मी तयार करून घेतलेले आहेत आणि ते आता एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. तर इथे मी दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला एकावर एक अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि शिलाई मारून जोडून घ्यायचे आहेत. चारही पीस मी जोडून घेत आहे. तोपर्यंत तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये, फ्रेंड्स, रिलेटिव्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा.
ही पीस आपले जोडून झाल्यानंतर इथे आपल्याला 5.5 इंचाचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला अस्तर लावून त्याला उभ्या आडव्या अशा शिलाई मारून घ्यायच्या आहेत. तर इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर जे 4 पीस आपण एकमेकाला जोडून घेतले होते ते घ्यायचे आहेत आणि तो चौकोन बरोबर त्या शिलाईवर ठेवायचा आहे आणि त्याच्यावर पुन्हा आपल्याला शिलाई मारून तो अटॅच करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी शिलाई मारत आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिलाई मारायची आहे. अशा प्रकारे चौकोनी भाग छानपैकी आपला जोडून झालेला आहे आणि त्यानंतर याला आपल्याला खालच्या बाजूनं फ्रिल देखील बनवायची आहे. तर इथे मी या ब्लाऊज पीसचे काटा घेतलेले आहेत आणि त्याचीच फ्रिल बनवणार आहे. तर खालच्या बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता हा फ्रिलचा भाग मी त्या पीसला जोडून घेणार आहे. प्रकारे संपूर्ण कव्हरला फ्रिल लावून झालेले आहे आणि त्यानंतर त्या फ्रिलवर वरच्या बाजूकडनं मी दाबशिलाई देखील मारून घेणार आहे. म्हणजे आपली जी फ्रिल आहे त्या कव्हरची ती व्यवस्थित अशी उभी राहिली जाईल.
आणि त्यानंतर आपल्याला कवरला हँडल बनवायचा आहे. तर त्याकरता इथे मी एक पट्टी बनवून घेणार आहे. पट्टीची लांबी आहे 8 इंच आणि रुंदी आहे 3 इंच. आपल्याला साधारण 1.5 इंचाचं इथे बेल्ट बनवायचा आहे हँडलसाठी. तर अशा प्रकारे मिक्सरच्या कव्हरसाठी आपलं हँडल म्हणजे बेल्ट बनवून तयार आहे. त्यानंतर त्या मिक्सरच्या कव्हरचा जो चौकोनी भाग आहे तिथे आपल्याला मध्यभागी 1-1 इंच इतका मार्क करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूकडनं आणि तिथे आपल्याला बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने दोन्ही बाजूकडनं आपल्याला बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे छान असं आपलं मिक्सरचं कव्हर बनून तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि हो, असेच युजफुल आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी AMRUTA FASHION WORLD या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा. तर भेटूया एका अशाच पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Have a nice day.